नमस्कार मंडळी, Gholap Kattaवर आपलं स्वागत आहे. चला तर आज आपण खमंग अळूवडी बनवू, त्याची रेसिपी मी तुम्हाला दाखवते. प्रथम आपण ही अळूची पानं स्वच्छ धुवून घेतलेली आहेत. त्याचे हे वरचे देठ असे काढून टाकायचे. हे बघा, असे हे देठ काढून टाकायचे. आणि लाटण्याच्या सहाय्याने त्याचे असे शिरा सगळ्या दाबून घ्यायच्या. तर सगळी पानं आपण अशी करून घेऊ अळूची. ही बघा, सगळी पानं अशी ही देठ दाबून घेतलेली आहेत, त्याची शिरा सगळ्या अशी करून घेतलेली आहेत. आणि आता त्याच्यासाठी लागणारं साहित्य हे चण्याच्या डाळीचं पीठ आहे आणि त्याच्यामध्ये ती खरपूस होण्यासाठी थोडं तांदळाचं पीठ टाकायचं. हा गूळ आहे, थोडं तेल टाकलं की वडी कुरकुरीत होते चांगली. हे कोकम आगळ आहे, तीळ, मीठ, हळद, तिखट, आले लसूण पेस्ट, हे सगळं साहित्य त्याच्यासाठी घेतलेलं आहे. आता आपण पीठ तयार करू. मी गूळ विरघळत नाही लवकर म्हणून हे गुळाचं पाणी तयार करून ठेवलेलं आहे, ते टाकते. हे तांदळाचं पीठ त्याच्यामध्ये टाकू, आले लसूण पेस्ट, हे बघा तिखट, हळद, हे मीठ टाकायचं, तीळ टाकायचे. तीळ भरपूर टाकले की छान खमंग लागते. हे कोकम आगळ आहे आणि हे थोडं तेल आहे. आता हे पीठ तयार करून घेऊ आपण. त्याच्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून पीठ तयार करून घेऊ.
पिठाचे पूर्ण गठ्ठे फोडून घ्यायचे आणि छान पीठ तयार करून घ्यायचे. हे बघा, पीठ आपलं तयार झालं आहे. आता आपण वडी लावायला घेऊ. ही मोदकाची चाळणी घेतली आहे, त्याच्यामध्ये आपल्याला आळूवडी लावायची आहे. त्याला मी अगोदरच तेल लावून घेतलेलं आहे, बाजूला ठेवू आपण. आता ही आळूची पानं, याला छान सगळीकडे असं पीठ लावून घ्यायचं. सगळीकडे असं छान चोळून चोळून घ्यायचं पीठ, जेणेकरून वडीच्या पानाला सगळीकडे पीठ लागलं पाहिजे असं बघायचं, कुठे कोरडं नाही राहिलं पाहिजे. त्याच्यानंतर त्याच्यावर दुसरं पान उलटं ठेवायचं असं. बघा, त्याच्या शिरा पूर्ण दाबून घेतल्यामुळे पान व्यवस्थित बसतं. बघा कसं छान पानं बसली आहेत. आता परत हे सरळ पान ठेवलं.
बघा 4 पानं झाली, अजून एक आता 5वं पान लावू. साधारणतः 5 पानाची छान वडी होते, एक गोल मस्त होतो 5 पानांचा. अळूच्या वडीमध्ये गूळ, आंबट सगळं व्यवस्थित टाकलं तर छान खमंग वडी होते आणि थोडं तेल टाकल्यामुळे तिला अशी कुरकुरीतपणा छान येतो. आता बघा हे लावून झालेले आहे. आता आपण एका साईडने हे थोडे दुमडून घेऊ. आता ह्या साईडने पण थोडे दुमडून घ्यायचे. आता हे दुमडलेले आहेत, त्याच्यावर पण आपण पीठ लावून घ्यायचं. आणि आता वरच्या बाजूनी त्याला पुन्हा थोडं असं दुमडून घ्यायचं आणि मग रोल करायला घ्यायचं पीठ लावल्यानंतर. आता आपण त्याचा रोल करू. रोल असं थोडं दाबून घ्यायचा म्हणजे घट्ट वडी बसते. बघा कशी आपली घट्ट वडीचा रोल तयार झाला आहे. आता आपण त्याला वाफवायला ठेवून देऊ. असेच आता मी बाकीच्या पानांचे सुद्धा बनवून घेते. हे बघा आपले छान असे 3 रोल तयार झालेले आहेत. मी गॅसवर पाणी उकळायला ठेवलं आहे. आता त्याच्यामध्ये हे वाफवायला ठेवून देते. 15 मिनिट चांगले वाफवून घ्यायचे आणि नंतर मग फ्राय करायचे. हे बघा कढईमध्ये पाणी टाकलंय, त्याच्यामध्ये स्टँड टाकलं आहे आणि त्याच्यावर हे ठेवून द्यायचं आणि वरून झाकण टाकून ठेवून पॅक करायचं. वरून झाकण ठेवायचं आणि पॅक करायचं. चांगली 15 ते 20 मिनिट वाफ येऊन द्यायची की छान शिजतात. मोदकांना जशी आपण वाफ घेतो तशीच वाफ घ्यायची, छान की छान शिजतात ते.
हे बघा आपली आता छान वडी तयार झाली आहे. ती आता आपण कटिंग करू. काही लोक वडी सुटू नये म्हणून दोरी बांधतात, पण हे बघा दोरी न बांधता पण किती घट्ट वडी तयार झालेली आहे.
जी बघा आपली छान आळूवडी तयार झालेली आहे. खमंग, जास्त तेलकट पण नाही, तेलकट नाही व्हायला नको म्हणून खूप तेलामध्ये न तळता ही शालो फ्राय केलेली आहे. बघा तुम्ही करून बघा कशी लागते आळूची वडी, छान आहे.